गुहागर येथे आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत प्रशिक्षण. गुहागर तहसील कार्यालय, नगरपंचायत गुहागर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रत्नागिरी यांच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत प्रशिक्षण गुरुवारी गुहागर समुद्रकिनारी संपन्न झाले.
भविष्यात नैसर्गिक आपत्ती व समुद्रात तसेच धरण किंवा नदीच्या पाण्यात एखादी व्यक्ती बुडाल्यास त्या व्यक्तीचा बचाव करणं किंवा परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाल्यास प्राथमिक मदत व बचाव कार्य म्हणून गुहागर तालुक्यातील महसूल विभाग, नगरपंचायत समिती, पोलीस विभाग येथील अधिकारी, कर्मचारी, नागरिकांना तसेच रत्नागिरी गॅस अँड पॉवर कंपनीतील सुरक्षा रक्षक यांना राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF यांच्याकडून प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षणासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे कमांडर RJ Yadav, गुहागरचे तहसीलदार परीक्षित पाटील, पोलीस निरीक्षक सचिन सावंत, RGPPL कंपनीचे सुरक्षा अधिकारी सोमनाथ मिश्रा, गुहागर नगरपंचायतचे अभियंता विजय भुतल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सहाय्यक उपनिरीक्षक PS घाटगे, पंचायत समितीचे उपअभियंता मंदार छत्रे, पत्रकार गणेश किरवे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे व NDRFचे जवान तसेच महसूल विभाग, गुहागर नगरपंचायत, पोलीस ठाणे गुहागर येथील सर्व अधिकारी व कर्मचारी व महाविद्यालयातील विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.